Cycle हे वाहतुकीचे साधन आहे. हे दोन चाकी वाहन आहे, जमिनीवर चालते, जे दोन पेडलच्या मदतीने चालवले जाते, ज्याचा वापर लोक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी करतात. यात कोणत्याही प्रकारचे इंधन लागत नाही. सायकल ही प्रामुख्याने लोखंडाची असते. सायकल लाल, काळा, पिवळा, हिरवा, निळा अशा रंगात येते. सायकलमध्ये एक बेल देखील बसवली जाते, जी आवश्यकतेनुसार चालक वापरू शकतो. जागतिक सायकल दिन 2018 पासून दरवर्षी 3 जून रोजी साजरा केला जातो. लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील लोक सायकल चालवतात. सायकल चालवण्यासाठी इंधनाची गरज नाही. सायकल चालवण्यासाठी चालकाला पेडल दाबावे लागते, ज्यामुळे सायकल पुढे जाते. वेग नियंत्रित करण्यासाठी सायकलमध्ये ब्रेक दिले जातात. सायकलचे मुख्य भाग म्हणजे फ्रेम, रिम्स, हँडल आणि पेडल्स. बसण्यासाठी चामड्याचे आसन असते. सायकल हलवण्यासाठी दोन पेडल्स आहेत. हँडलला घंटा बसवली आहे. वेग नियंत्रित करण्यासाठी दोन ब्रेक आहेत. सायकल चालवणे हा एक चांगला व्यायाम आहे. सायकलींची संख्या वाढत आहे, कारण त्यामुळे वायू प्रदूषण होत नाही. 1817 मध्ये सायकलचा शोध लागला. सायकलचा शोध कार्ल वॉन ड्राईस या जर्मन शास्त्रज्ञाने लावला होता. सायकल चालवल्याने आपल्याला आरोग्यासाठी फायदे मिळतात आणि पर्यावरणालाही फायदा होतो. सायकल चालवल्याने आपल्याला व्यायाम मिळतो आणि त्याचा वापर केल्याने पर्यावरणाला कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होत नाही. कमी अंतर कापण्यासाठी सायकल वापरली जाते. जागतिक आरोग्य संघटनेने आरोग्याच्या चांगल्या स्थितीसाठी सायकलिंग आणि चालण्याची शिफारस केली आहे. स्ट्रोक, मधुमेह, कर्करोग आणि इतर हृदयविकार नियमित चालणे, सायकलिंग आणि व्यायामाने टाळता येतात. वाहतुकीचे परवडणारे आणि टिकाऊ साधन म्हणजे सायकल.